नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला,
कोणता विभाग येतो?
अमरावती.
मग अमरावती कुठे सांग ना.
अमरावती.
हां, आणि अकोल्याच्या बाजूला? अकोला कुठे आहे? हां, त्याच्या बाजूचा, डाव्या बाजूचा, अकोल्याच्या डाव्या बाजूचा राहिला ना जिल्हा बुलढाणा. दाखव बुलढाणा.
बुलढाणा,
हां, चल पुढं.
यवतमाळ,
आता कोणता विभाग आहे?
नागपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली.
हां, घे. दोन जिल्हे राहिले फक्त तुझ्या औरंगाबाद विभागातले. हां, तो कोणता आहे? हां, नांदेडच्या बाजूला. हां, दोन जिल्हे एकत्र होते त्या आधी, उस्मानाबाद आणि लातूर. उस्मानाबाद कोणता आहे?
उस्मानाबाद, हा, लातूर.
हां, आणि त्याच्या बाजूचा? हां, करेक्ट. किती झाले जिल्हे?
36.
36, बरोबर. ऋषीसाठी टाळ्या वाजा रे. हां, आता प्रश्न घे. महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणतं राज्य दाखव.
मध्य प्रदेश,
महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणतं राज्य आहे?
छत्तीसगड,
महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोणतं राज्य आहे?
दक्षिणेला कर्नाटक,
फक्त कर्नाटक राज्य आहे का?
नाही, गुजरात, गुजरात.
कोणतं आहे अजून? दक्षिणेला
सांगू
बाजूचा हे इकडे दिसत नाही कर्नाटक. हां हां, तेलंगणा.
तेलंगणा,
ठीक आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणतं राज्य आहे?
कोणताच नाही.
काय मग पश्चिमेला?
अरबी समुद्र आहे.
हां, मग मला सांग गुजरात कुठे आहे? गुजरात कोणत्या दिशेला आहे ते सांगायचं.
गुजरात इथे तर
बरोबर, करेक्ट. ऋषीसाठी टाळ्या वाजा रे.